नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज 20 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आता मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या आसपासच्या भागांमध्ये आहे. चक्राकार गुजरातच्या आसपास आहेत आणि या ठिकाणाहून मान्सूनचा असलेला पट्टासुद्धा गेला आहे आणि राज्याकडे आता जे नैऋत्य मोसमी वारे असतात त्यांचा वेग वाढलेला पाहायला मिळतोय. यासोबतच ऑफशोअर ट्रफ किनारपट्टीला सक्रिय आहे, त्यामुळे किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचा जोर वाढला. गेल्या 24 तासामध्ये कोकण घाटमाथ्यात अतिमुसळधार अतिवृष्टी झाली. काही ठिकाणी अतिवृष्टी 200 मिलीमीटरहून अधिक पावसाला म्हणतात, मात्र पुणे साताऱ्याच्या काही घाट भागांमध्ये 300 मिलीमीटर 400 मिलीमीटर इतक्या मोठ्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि यामुळेच हा जो काही भाग आहे पुण्यातील बहुतांश नद्या, मग त्या भीमेच्या उपनद्या असतील, इकडे कृष्णा कोयना या नद्या असतील किंवा कोयनेच्या कृष्णेच्या इतर उपनद्या ज्या आहेत, या सर्व नद्यांमध्ये पाणी पातळी वाढणार आहे, कारण बऱ्याच प्रमाणात विसर्ग धरणातून या ठिकाणी होतोय. इकडे कोल्हापूरकडे थोडासा पाऊस ओसरलेला आहे, मात्र याही ठिकाणी पाण्याचा जो काय विसर्ग आहे तो चालू आहे. त्यामुळे इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहा. तसेच कोकणातीलही ज्या काही नद्या आहेत, सातारा घाट, पुणे घाटातून ज्या काही उगम होणाऱ्या नद्या आहेत, याही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होण्याचा धोका आहे. तसेच आता नाशिकच्या घाट विभागाकडे पाऊस वाढला आहे आणि त्यामुळे गोदावरी किंवा गोदावरीच्या ज्या काही उपनद्या आहेत या नद्यांमध्ये सुद्धा पाणी सोडण्याची शक्यता आहे धरणातून. त्यामुळे याही ठिकाणी येत्या 24 तासामध्ये नदीकाठी सतर्क राहा, कारण हळूहळू पाण्याचा विसर्ग या ठिकाणी वाढण्याचा अंदाज आहे. बाकी अजून इकडे गोंदिया असेल, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत आणि इतर ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष पाऊस नाही. सातारा, पुणे, अहिल्यानगरच्या पश्चिम भाग या ठिकाणी पाऊस आहे. नाशिकच्या पश्चिम भागात जरा जास्तच पावसाचा जोर आहे. आणि येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये नाशिक घाट, पुणे घाट आणि सातारा घाट अतिमुसळधार पाऊस किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता कायम आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट मुसळधार पाऊस तरी किंवा एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचे इतर राहिलेले भाग असतील, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच अहिल्यानगर पश्चिम भाग, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम भाग याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळू शकतात. मात्र इथून पुढे जर गेला तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचे राहिलेला भाग, पुणे, सातारा, सांगलीचे पूर्वेकडील भाग असतील, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिमचे दक्षिण भाग मोठ्या पावसाचा अंदाज नाही. काही ठिकाणी हलक्या फुलक्या सरी होऊ शकतात किंवा हलक्या मध्यम सरी होऊ शकतात, मात्र मोठ्या पावसाची शक्यता आणि सार्वत्रिक पावसाची शक्यता हिरव्या रंगाच्या भागांमध्ये दिसत नाही.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.